की मी ऍक्टर असल्यामुळे हे सगळे सिम्बॉल्स आहेत. सो गुरुने हे डिझाईन करताना ते खूप नीट लक्षात ठेवलं होतं की तुमचं प्रोफेशन काय आणि कशा प्रकारचा डोर असला पाहिजे. आणि खरं तर अख्खा हा डोर डिझाईन करताना मी थोडासा डाऊटफुल होतो की म्हटलं गुरु हे, कारण थ्री डी मध्ये बघताना ते कलर्स ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मला ते असे तितकंसं हे नव्हतं वाटत की म्हटलं गुरु हे नक्की छान दिसेल ना, म्हटलं याचं नक्की काय करणार आहेस. तो म्हणाला दादा तू थांब जरा, फक्त एकदा रेडी होऊ दे आणि मग बघ. आणि त्याने खरंच खूप अमेझिंग केलं. जेव्हा हे रेडी झालं सगळं तेव्हा प्रत्येक जण येऊन सुरुवातीला डोर बद्दलच कौतुक करत होतं की यार डोर खूप कमाल आहे म्हणून. आणि माझा बेसिकली numerology किंवा मी स्पिरिच्युअल असल्यामुळे अंकगणित वगैरे या सगळ्या गोष्टींवरती माझा खूप जास्त विश्वास आहे. सो हे नाव लिहिण्यामागे पण तीच तोच थॉट आहे खरं तर, कारण हे जे लेटर्स हवे होते त्यांची टोटल हवी होती, सो ती करेक्ट घेण्यासाठी त्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी.
हे ह्याच्या मागे काय रिझन आहे? हे किती मस्त दिसतंय.
<laughs> हो
मी खूप कमी ठिकाणी बघितलंय माहिती आहे, इतक्यात असं होतं ना की आपण खूप सोबर गोष्टी इंटिरियर मध्ये करतो, तर हा टच कुठेतरी मिसिंग आहे आजकाल, एक लाईव्ह पेंटिंगचा, राईट?
हो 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 ऍक्च्युली झालं असं होतं की बऱ्याच गोष्टी मी वास्तू वाईज केल्या आहेत आणि माझ्या आधीच्या म्हणजे ऑलमोस्ट चार शोचे माझे producer Vidyadhar Pathare sir, so त्यांनी काही गोष्टी सजेस्ट केल्या आहेत घरामध्ये, त्याप्रमाणे म्हणजे हे घर घेताना सुद्धा मी त्यांना विचारूनच सगळ्या दिशा वगैरे बघून घेतलं होतं.
अच्छा. हा हा हा
सो त्यांनी मला सांगितलं होतं की उत्तरेकडे असा एक वॉटरफॉल हवा, जे वाहतं पाणी हवं, जे दक्षिणेकडे जाणारं हवं.
हा.
सो म्हणून ही पेंटिंग इथे केली आहे. तर मी म्हटलं की पेंटिंग लावायची तर ती नॉर्मल फोटो किंवा अशा गोष्टी काहीतरी ती छान दिसली पाहिजे, घराच्या इंटेरियरला गेली पाहिजे.
हम्म.
सो गुरुने खूप छान डोकं लावून ती प्रॉपर पेंटिंग करून घेतली की ही जेव्हा ही लाईट मी ऑन करतो ना तेव्हा ऑटोमॅटिकली हे जे हा लाईट ग्रीन कलर आहे तो एनहान्स होतो त्याचा.
हो, येस.